महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायतीच्या वतीने विविध सामाजिक व प्रेरणादायी उपक्रमांचे आयोजन करून राजांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात श्रींच्या मूर्तीचे पूजन आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थितांच्या जयघोषांनी परिसर दुमदुमून सोहळ्याला उत्साहाचे वातावरण लाभले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन नूतन पंचायत समिती सदस्या प्रियांका खोबरे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच पल्लवी पोवार आणि उपसरपंच राणी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी महान विभूतींच्या कार्याचा गौरव करत समाजाला एकतेचा संदेश दिला. कार्यक्रमाअंतर्गत रक्तदान शिबिर, चित्रकला स्पर्धा तसेच हेल्मेटचा नियमित वापर करणाऱ्या नागरिकांचा सत्कार तसेच उपक्रम पार पडले. या उपक्रमांना ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. दिवसभर चाललेल्या कार्यक्रमांमुळे संपूर्ण गाव शिवमय झाले होते. विविध मंडळांनी पुढाकार घेत छत्रपती शिवाजी चौक मित्र मंडळ, हर हर महादेव मंडळ, स्वामी समर्थ गणेशोत्सव मंडळ, रणझुंजार तरुण मंडळ आदी संस्थांनी शिवजन्मोत्सव साजरा करून राजांना अभिवादन केले. या प्रसंगी सचिन पवार, प्रवीण पाटील, मृत्युंजय पाटील, सूर्यकांत जाधव, रणजित पवार, विमल पवार, राणी माने, जयप्रकाश भगत, यासिन मुजावर, बबलू कोळी, ग्रामविकास अधिकारी कुमार वंजिरे, यशवंत वाणी, अंजना शिंदे, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, भाऊसो चौगुले, सचिन चौगुले, नयन कांबळे, रमेश नर्मदे, कल्लप्पा पवार, इंद्रजित खोबरे, अकबर करडी, सतीश नर्मदे, महादेव चोपडे, विजय चौगुले, अमित खोत, किरण साखळकर, राजाराम पाटील, मलगोंड पाटील, बाबूराव पाटील, धनपाल चौगुले यांच्यासह गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे निवेदन गौरव जाधव यांनी केले.